बाबा वर्धम थिएटर्स ही संस्था आज 53 वर्ष सिंधुदुर्गाच्या सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत आहे. सगळ्यांना नाव माहितीच आहे, फार जुनी संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत आम्ही गांधी विरुद्ध सावरकर हे नाटक बसवलेलं आहे आणि त्याचे प्रयोगही चालू आहेत. बरेचदा नावामुळे गांधी विरुद्ध सावरकर म्हणजे महात्मा गांधी आणि स्वातंत्र्यवीर सावरकर असा काही संघर्ष आहे का, असं एक चित्र लोक डोळ्यासमोर उभी करतात. परंतु ह्या दोन्ही पात्रांच्या ह्या नाटकाशी काही संबंध नाही. थोडाफार प्रमाणात त्यांचे विचार आणि त्यांच्या ज्या वृत्ती म्हणतील त्या या नाटकातून पुढे आल्या, पण पूर्णपणे हे जे नाटक आहे ते पर्यावरण ह्या विषयावर भाष्य करतं. म्हणजे आज जो पर्यावरणाचा ऱ्हास चाललेला आहे आणि राजकीय त्या बाबतीतली असलेली राजकीय अनास्था ही प्रकर्षाने या नाटकात मांडलेली आहे. मुळात ही एक सत्य घटना आहे. हा जो नाटकाचा जो टोटल प्लॉट आहे, स्टोरी आहे, ही सत्य घटना आहे. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर साधारणपणे 2006-7मध्ये घडलेली घटना आहे सगळी आणि तीच पुरुषोत्तम बेर्डेंनी अतिशय उत्तम प्रकारे या नाटकात मांडलेली आहे. म्हणजे ज्यावेळी नाटक मी वाचलं, म्हणजे बऱ्याचदा थोडंसं चर्चेच्या अंगाने जाणारं हे नाटक आहे, पण प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष पर्यावरण अधिकारी आणि राजकीय व्यवस्था यातला संघर्ष ह्या नाटकात मांडलेला आहे आणि तो प्रत्यक्ष त्यातून पुढे काय होतं आणि आज आपला देश या पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे कुठच्या दिशेने चाललेला आहे हे त्या नाटकात अगदी बेर्डेंनी व्यवस्थित मांडलेलं आहे. 2022ला malvan मध्ये प्रयोग केलेला होता, त्यावेळी या नाटकाचा तिसरा नंबर आलेला. त्यानंतर kudal मध्ये 2 प्रयोग झाले, पैकी एक प्रयोगाला स्वतः पुरुषोत्तम बेर्डे हजर होते लेखक. त्यानंतर mumbai त आमचा प्रयोग झाला दीनानाथ नाट्यगृहात. त्याच्यानंतर kankavali ला प्रयोग झालेला आहे या नाटकाचा. कोल्हापूरला केशवराव भोसले नाट्यगृहात आणि सांगलीला विष्णुदास भावे नाट्यगृहात असे 8 प्रयोग इथून आतापर्यंत झालेले आहेत. आणि साताराला एक मोठा महोत्सव असतो, तिकडे साताऱ्याला पण प्रयोग झालेला आहे.
आमचा मूळ हेतू आहे की एक वेगळ्या विषयावरचं, पर्यावरणासारख्या ज्वलंत विषयावरचं नाटक असल्यामुळे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय पोचावा हाच आमचा प्रामाणिक हेतू आहे. आणि संदीप परब साहेबांनी ते नाटक कोल्हापूरला मुद्दाम प्रयोग येऊन बघितला आणि त्यावेळीच वेळी त्यांनी सांगितलं की आपण इथे प्रयोग ह्या लोकांच्या जनजागृती, पर्यावरणाच्या जनजागृतीसाठी करूया. त्यामुळे आज हा संदीप परब यांचे जीवन आनंद संस्थेच्या माध्यमातून हे नाटक आपण रसिकांसाठी पुन्हा एकदा malvan मध्ये आणतो.